नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही बारावी पास आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमच्यासाठी खुशखबर आहे, कारण की आता महिला बाल विकास विभागमध्ये अंगणवाडी मदतनीस या पदांची भरती निघाली आहे. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र आहात तर नक्की अप्लाय करा. चला तर मग जाणून घ्या भरती प्रक्रियेबद्दल अधिक आणि अर्ज करण्याची प्रक्रिया. महिला बाल विकास विभागद्वारे ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि ही जी भरती आहे ती महाराष्ट्र शासन राज्य सरकार अंतर्गत केली जात आहे. तसेच ही जी भरती आहे ती अंगणवाडी मदतनीस या पदासाठी होणार आहे आणि ही भरती बारावी पास वरती निघाली आहे. जर तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल तर या भरतीसाठी फॉर्म भरू शकता. तुम्हाला अंगणवाडी मदतनीस या पदासाठी महिन्याला पाच हजार पाचशे रुपये इतका पगार मिळणार आहे. तसेच या भरतीसाठीचे नोकरीचे ठिकाण हे सांगली शहर आहे आणि या भरतीसाठी तुमचे वय अठरा ते चाळीस वर्षे असणे आवश्यक आहे. तसेच या भरतीसाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची फी भरण्याची गरज नाही. या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहे, तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि पोस्टाने महिला बाल विकास विभाग यांच्या पत्त्यावर पाठवा. आणि जर तुम्हाला भरतीबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे आणि जर तुम्हाला फॉर्मची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफ दिली आहे. आणि अशी नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.